maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आज पत्रकार बंधूंचं प्रथमतः आभार मानतो. खराबवाडीमध्ये येऊन जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर खऱ्या अर्थानं इच्छुक उमेदवारांनी गावोगावी फिरून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचारामध्ये सर्व इच्छुक उमेदवार अतिशय तळमळीने समाजामध्ये गावोगावी जाऊन फिरून काकड आरतीला फिरले, सगळ्या घरोघर जाऊन या ठिकाणी मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असताना खराबवाडी ग्रामस्थांच्या वतीने सूचित करतो की आमच्या गावातले दोन उमेदवार इच्छुक आहेत आणि दोन उमेदवार इच्छुक असताना या मागचा जरी इतिहास पाहिला तर खराबवाडी गाव ज्यावेळेस एकजुटीने, एक दिलाने, एक मनाने ज्यावेळेस एक उमेदवार पुढे येतो त्यावेळेस निश्चितपणे विजयाला गवसणी घातली जाते. आमच्या कुटुंबाने आतापर्यंत पंचायत समिती 2, जिल्हा परिषद 3 अशा इलेक्शन लढलेले आहेत, परंतु ज्या ज्या वेळेस गावातून थोडा विरोध झाला त्या ठिकाणी अपयश मिळतं. तर निश्चितपणे आम्ही खराबवाडी ग्रामस्थ एकजुटीने एक दिलाने जीवन शेठ खराबे असेल किंवा दुसरे उमेदवार संदीप सोमवंशी असतील, या दोन्ही उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत, परंतु पक्ष सुद्धा दोन्ही उमेदवारांची मागणी सर्वपक्षीय तिकिटाकडे आहे आणि सर्वपक्षीय तिकिटाकडे असताना सर्व पक्ष सुद्धा विचार करणारे की निश्चितपणे कोणत्या उमेदवाराचं काय काम आहे हे या ठिकाणी त्याची तुलना करून प्रचारामध्ये घेतलेली आघाडी याचाही विचार करून निश्चितपणे या ठिकाणी तिकीट दिलं जाणार आहे. आणि तिकीट ज्या वेळेस सर्व गावाचा विचार करून उमेदवाराचा विचार करून दिल्यानंतर खराबवाडी गाव एक दिलाने एक मताने निश्चितपणे त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहणार आहे हे निश्चितपणे खात्रीपूर्वक सांगतो. जीवन शेठ यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर पंढरपूरची धर्मशाळा असू, महादेवी मंदिर असो, बापूजीवाचं मंदिर असो किंवा हनुमान मंदिर असो, कुठलंही सामाजिक काम असलं की पहिली वर्गणी आणि मोठी वर्गणी पुढे येऊन देण्याचं काम खऱ्या अर्थाने जीवन शेठ करतात. आणि आध्यात्मिक असो, धार्मिक असो, खेळाडूचा असो किंवा शाळेचा असो, सगळ्या कामामध्ये निश्चितपणे जीवन शेठ हे आघाडीवरती आहेत. आता सुद्धा प्रचाराचा विचार केला तर 70 ते 75 महिला साऱ्या मतदारसंघ पिंजून काढलेला आहे.
ग्रामस्थ सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित राहून जीवन बरोबर या ठिकाणी प्रचारामध्ये मदत करीत आहेत. त्यामुळे निश्चितपणे प्रचारामध्ये जीवन शेठ यांनी आघाडी घेतलेली आहे आणि या आघाडीमुळं निश्चितपणे संदीप सोमवंशी हा राजकीय दृष्ट्या तसं पाहिलं तर प्रशासकीय कामामध्ये अग्रेसर आहे, परंतु जनमानसामध्ये सर्वांना मिळून पुढे जाण्यासाठी तो प्रयत्न करत आहे आणि त्यांच्याही प्रयत्नाला निश्चितपणे खराबवाडी ग्रामस्थ निश्चितपणे दाद दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणे आता क्रांतिताई पंचायत समितीच्या सभापती आहेत. संदीप जर पाहिलं तर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा प्रमुख आहे, त्याच्यामुळे निश्चितपणे त्याचा सुद्धा फायदा संपूर्ण गावाला या इलेक्शनसाठी एक उमेदवार देऊन त्या ठिकाणी पुढे जाण्यासाठी मदत होईल. निश्चितपणे या निमित्ताने सांगतो की आमच्या गावाला सर्वपक्षीय तिकीट मिळून आमच्या गावातून एक उमेदवार विजयी होईल अशी 100% गॅरंटी देतो आणि या ठिकाणी थांबतो.